चाड, अपराध्याच्या पाठीवरती चाबूक गरड कटाड. मनमानीला कठोर शिक्षा, नाही कुणाचे लाड. पुत्र मानल्या रयतेसाठी उघडे सदा कवाड. लोवा पुष्पे वाहुन गीता पुण्यायाची गावी. कर्तव्याची प्रिय कन्यका थोर अहिल्यादेवी. कर्तव्याची प्रिय कन्यका थोर अहिल्यादेवी, थोर अहिल्यादेवी.
मिसअंडरस्टँडिंग झाली काहीतरी, बंद पडलं.
काळाचा प्रतिसाद, अपेक्षित समाधान, मनाचा उल्हास अखंड राहू शकला नाही.
सुभेदार मालेराव अकस्मात आजारी पडले. त्यांची बिघडली मनस्थिती.
किती वैद्य आणावेत, किती औषधं द्यावीत, व्रतवैकल्य, उपवास आणि उपचार करावे तरी किती?
काही केलं तरी प्रकृतीला उतार पडेना, जीवाला आराम भेटेना.
कोणाच्याही कोणत्याही प्रयत्नाला यश येऊन व्याधी काही हटेना.
अखेर व्हायचं तेच झालं. मालेरावांची प्राणज्योत मालवली.
सती म्हणून त्यांच्या दोन्ही बायकांची आयुष्य चितेनं घालवली.
महाराणी अहिल्यादेवींवर पुत्र शोकाचा महापर्वत कोसळला.
वंशाचा दिवा गेल्यामुळे घरा दारा नगरात आकांत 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 उसळला.
आपण प्रामाणिक, नेक, निष्ठावंत असा जो आणत होता आव,
त्याच गंगोबा दिवाणजीनं मात्र मनातल्या मनात केला कुटील डाव.
आतल्या आत मिशीवर देत ताव, चेहऱ्यावर आणले वाकुडवाणे भाव.
आणि शाईचं पाणी देऊन टाकाच्या तलवारीनं कागदावर केला कपटी घाव.
खलिता लिहून झाला, त्यावर धोक्याची वाळू पसरून झाली. आतल्या गाठीची घडी घालून झाली, थैली झाली पुढे.
घडी थैलीत गेली, थैली बंद झाली, फासे आवळून मारली गाठ. थैलीनं फिरवली माळव्याकडे पाठ. थैली निघाली थेट पुण्याकडे.
शनिवार वाड्यात श्रीमंत रघुनाथराव पेशव्यांचं वास्तव्य.
त्यांचं दगलबाज मन ओळखणं म्हणजे म्हणजे तर मोठंच दिव्य.
पत्र जणू काही अपेक्षित पत्त्यावर वारुळातल्या भुजंगाकडे पोहोचलं.
आणि त्याच्याच विषारी सेवकानं ते एकांतात फुत्कार टाकीत वाचलं.
सकल गुणालंकृत सकल जनवंदित शस्त्र.
सिद्ध सुप्रबुद्ध राजमान्य राजेश्री श्रीमंतांच्या सेवेसी.
आता काय नवा डंख मारणार आहे हा विंचू?
श्रीमंत विंचू असला तरी मगर मिठीची ताकद आहे त्याच्या या पत्रात.
असं मग वाचा वाचा.
सांप्रत राज्यात मालेराव नाही, अर्थात मालक नाही, वारस नाही. अवघे राज्य उघड्यावर आहे. अशी संधी पुन्हा येणे नाही. राणी साहेब महेश्वराला देवदेवतांच्या दर्शनात, पूजा फुलांच्या ढिगाऱ्यात आणि व्रतवैकल्यांच्या माऱ्यात गुंतलेल्या असतात. तेव्हा विलंब नको, मुहूर्ताकडे लक्ष द्यावे. घटिका पात्र पाण्यात सोडून समशेरीस पाणी पाजावे. मग घटका भरायला घटका भरही वेळ लागणार नाही. खासे वऱ्हाड घेऊन त्वरित निघावे, येथे यावे आणि महाराणी अहिल्या देवींची समस्त जहागीर, सत्ता आणि संपत्ती या दोन्ही करवल्या पाठराखिणींसह वाजत गाजत पुण्यनगरीला सासरी घेऊन जावे.
अरे वा, या बेमालूम सोयरिकेवर गंगोबांनी नेमक्या वेळेला नेमक्या संधीच्या अक्षताच टाकल्या म्हणायच्या. <laughs> मग चला म्हणावं, हे निघालो आम्ही. समशेर कमरेला बांधलेलीच आहे आमच्या.
आणि गुडघ्याला बाशिंग. युद्धाच युद्धाच.
गंगोबा, आता तिथे राहून तू विळखा घाल आणि तिकडे येऊन आम्ही फणा काढतो. <laughs>
झालेल्या योजनेप्रमाणे कोणाचं तरी काहीतरी ठरलं होतं.
सगळ्यांनी गुप्तपणे कट रचून ते एकमेकांच्या मनात भरलं होतं.
अहिल्याला त्याचा काही एक थांगपत्ता नाही हे सगळ्यांनी गृहीत धरलं होतं.
तरी पण तरी पण चतुर चाणाक्ष अहिल्या देवींच्या बाबतीतल्या या षडयंत्रात कुठेतरी पाणी मुरलं होतं.
गंगोबा चंद्रचूडांच्या थैलीतून बाहेर पडला, जळजळीत विषारी फुतकार.
त्याच दगलबाज प्रस्तावाचा स्वार्थी सत्ता लोलूप राघोबांनी घेतला नेमका आधार.
पाहणाऱ्याला वाटत होतं अहिल्यादेवी बोलून चालून एक स्त्री, तिचे हात कुठपर्यंत पुरणार?
थेट अटकेपार ज्यांच्या समशेरीची धाव, त्या बलदंड राघोबांपुढे ती बिचारी काय करणार?
उत्तरेतून आलेला साप वळवळत सळसळत राघोबांच्या मेंदूत शिरला.
प्रश्नांचं रूप घेत अदृश्यपणे अंगावर येत सत्ता पिपासेनं अहिल्याचा मार्ग धरला.
पण अहिल्यादेवी जशी पुण्यशील, दानशील, तिला स्वकर्तव्याचं पूर्ण भान,
तितकीच ती अतुलनीय महाराणी, राज्य कारभार करताना विलक्षण सावधान.
राघोबांची बुद्धी चालली झरझर, त्यांनी फास आवळून डाव टाकला भरभर.
म्हणती अवाढव्य फौज घेऊन जातो आणि तलवारी बरोबरच राजकारणाचंही चक्र फिरवतो घरघर.
पण अहिल्यादेवींकडेही होतं तरवेज गेर खातं. त्याच्या किमयेनं काही वेगळंच घडलं.
राघोबा गंगोबांचं हे गुप्त कुटील कारस्थान अहिल्या देवींच्या कानावर पडलं.
ऐकून धक्का बसला, पण ती शौर्य धैर्यवान राणी हातपाय गाळून नाही बसली.
कोणाच्या धमक्यांना भीक घालणारी असती तर ती मल्हारराव होळकरांची सूनच कसली.
पदर बांधून सज्ज झालेल्या लढाऊ बाण्यांच्या अहिल्यादेवींनी मर्दानगीची शस्त्र उगारली
आणि शिक्षण देऊन तयार करून हजारो सशस्त्र स्त्रियांची निष्ठावंत फौज उभारली.
रणरागिणी अहिल्यादेवी आता रणभूमीवर राघोबांच्या स्वागताला सिद्ध होती.
जीवाला जीव देणारी प्रलय भैरवी रणचंडीची असंख्य रूप राज्य रक्षणाला कटिबद्ध होती.
राघोबा आपल्याच गुरमीत मस्तीत निघाले. दख्खन मधल्या पुण्यातून उत्तरेतल्या नर्मदेकाठी.
पण तिथे अहिल्या देवींचा शूर सेना सागर उसळत होता धारदार तिखट प्रतिकारासाठी.
निर्धास्त बलिष्ठ राघोबांच्या मुद्रेवर खेळत होते आताच जिंकल्याचे भाव.
तोच आव्हानाच्या खलित्यामधून कागदावर मांडून अहिल्या देवींनी टाकला वेगळाच डाव.
म्हणाल अबला तरी मी सबला, उभी राहुनी रणांगणी. वाजीन तुम्हा लखलखत्या माझ्या समशेरीचे पाणी. किणकिणणाऱ्या बांगड्याही मग गरजतील झुंजतारणी. हास्य करोनी गाल स्वतःचे सामोरे जर याल कुणी. स्वाभिमान अस्मिता पांघरून शिखरावर करिवायता. जगण्यामध्ये भरून निघाली अहिल्याची ही तेज कथा. जगण्यामध्ये भरून निघाली अहिल्याची ही तेज कथा.